हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी जुन्नरची परी अमोल लोखंडे स्वागत करते आपल्या यूट्यूबच्या एका नवीन चॅनलवर, ज्याचं नाव आहे Itz pari. तर फ्रेंड्स, आजला आहे सोमवार आणि आजला सकाळचे वाजलेले आहेत 9:30. मी बाळाला स्कूलला सोडवून आता घरी आलेले आहे आणि म्हटलं का आजला काहीतरी वेगळा व्हिडिओ बनवावं, कारण घरातला एक व्हिडिओ असतो आपला, रेसिपी वगैरे असतात, पण सध्या मी त्या बनवत नाही आहे, कारण मला तेवढा वेळ भेटत नाही आहे. आणि बाहेरचं वगैरे जर कुठे फिरायला वगैरे गेली तर तिकडचे काही व्हिडिओज असतात. आणि व्हिडिओ मी आत्ता 4-5च दिवसापूर्वी चालू केलेत, हे तुम्हालाही सर्वांना माहिती आहे. आजला मी वेगळा विषय घेऊन आलेले आहे आणि आपल्याला वेगळ्या विषयावर आज बोलायचं आहे, कारण विषय असा आहे आणि तो महत्त्वाचा देखील आहे फ्रेंड्स, कारण हा सर्व जे मी आज सांगणार आहे तर ते तुम्हाला पण सर्वांना उपयोगी आहे आणि ज्या गोष्टीचा मी स्वतः अनुभव घेतलेला आहे तर त्या विषयावर आज मी बोलणार आहे. तो विषय म्हणजे यूट्यूब. तर फ्रेंड्स, यूट्यूब तुम्हाला सर्वांना तर माहीतच आहे आणि बहुतेक जे नवीन लोकं आहेत त्यांना काहीतरी करायचं आहे पण त्यांना माहीत नाही आहे का यूट्यूब चॅनल हा चालू कसा करायचा आणि चालू केल्यानंतर ना आपण त्याच्यावर नक्की काय टाकायचं आणि काय केल्यानंतर ना आपलं चॅनल ग्रो होईल. जी चूक फ्रेंड्स मी केली ती चूक तुम्ही कोणीही करू नका, कारण माझ्याकडनं एक चूक झालेली आहे का मी चॅनल 5-6 महिने बंद ठेवला. त्याच्या आधी मी रेग्युलर व्हिडिओ टाकायची, मला कमेंट्स पण येत होत्या चांगल्या चांगल्या, प्रतिसाद होता लोकांचा चांगला आणि सबस्क्राईब पण होते, बऱ्यापैकी होते त्या मानाने. तर ही माझी चूक झाली होती का मी बंद ठेवलं चॅनल 5-6 महिने. आणि खरं सांगायचं म्हणजे मी चॅनलचं एवढं काही सिरियसली घेतलं नव्हतं की याच्यावरती आपल्याला पुढे काहीतरी करायचं आहे वगैरे, असं काही मी सिरियसली घेतलं नव्हतं. मला फक्त आवड होती, त्यामुळे फक्त मी त्याच्यामध्ये व्हिडिओ टाकत गेली, कारण मला बरेच जणांनी सजेस्ट केलं तुझ्याकडे जे स्किल आहे तर ते तू वापर म्हणून मी यूट्यूब चॅनल चालू केला होता. आणि माझे फक्त व्हिडिओ जे घरातले वगैरे असेल आणि मला असं वाटायचं का आपले छान छान रेसिपी असतात, आपल्या सर्वांचं बॉन्डिंग छान आहे घरातल्यांचं, तर आपण ते यूट्यूबवर टाकावं आणि ते लोकांपर्यंत पोहोचावं. त्यातून कसं असतं माहिती आहे, प्रत्येक जर बघितलं बारीक गोष्टी तर प्रत्येकाकडनं काहीतरी शिकण्यासारखं असतं. तर म्हटलं आपलं जे गावाकडच्या ज्या रेसिपी आहे, छान छान रेसिपी आहेत, प्रत्येकाच्या सर्वांच्याच रेसिपी चांगल्या असतात, फक्त करायची टेक्निक काही काही वेगवेगळी असते. तर त्या रेसिपी आपण शेअर करावा. अशा काही काही रेसिपी केल्या. आता मम्मींनी बनवलेली शेंगुळी, ती रेसिपी माझी खरंच खूप चांगल्या प्रकारे लोकांचा प्रतिसाद आला त्याला, खूप चांगल्या कमेंट्स आहेत आणि व्हायरल पण चांगल्या प्रकारे झाली ती. माझ्या सर्व आत्तापर्यंतचे जेवढे काही 50 एक व्हिडिओज असतील त्याच्यामध्ये तीच जास्त व्हायरल झालेली आहे. तर मला आता तुम्हाला हे सांगायचं आहे का मित्रांनो, असे बरेचसे बायका असतात, लोकं असतात, म्हणजे असं का त्यांना यूट्यूब चॅनल चालू करायचं आहे पण त्यांना काहीही त्याच्यातलं माहीत नाही आहे आणि ते सर्च करतात, कारण यूट्यूबला तर भरपूर काही असतं, सर्वजण सर्च करतात पण त्यांना खरी आणि योग्य माहिती भेटत नाही. कारण असे कितीतरी चॅनल आहेत का लोकं शक्यतो फसवेगिरीच जास्त करतात. कारण आता मी माझ्यावरून सांगते, मी हे चेक करते, ते रिअलमध्ये बघायला गेले तर तसं काहीही नसतं. त्यांनी त्यांचं चॅनल ग्रो होण्यासाठी, पुढे जाण्यासाठी बरेचसे काही काही व्हिडिओ बनवून टाकलेले असतात. त्याने जे सर्वसामान्य जे लोक असतात, ज्यांना खरंच त्याच्यात काहीतरी करू पाहतायत, अशा लोकांवर त्याचा वेगळा इफेक्ट होतो. त्यांना वाटतं का अरे हे काहीतरी सांगतात, हे असं काही नसतं, याचा अर्थ यूट्यूबला जे आहे ते खोटंच आहे, असं बऱ्यापैकी लोकांना वाटतं. तर फ्रेंड्स तसं नाही आहे. बरेचसे लोक असे आहेत का ते रिअल जे आहेत ते पण व्हिडिओ टाकतात, ते पण बघत चला. आणि मी आत्ता त्याच्यावर बऱ्यापैकी 2-3 दिवस जरा स्टडी केला आणि त्याच्यानंतर ना मी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन आली. तर सर्वप्रथम आपला मुद्दा असा आहे की यूट्यूब चॅनल कसा ओपन करायचा. आता बरेचसे जण सांगतात का वेगवेगळ्या सेटिंग असतात त्याला, वेगवेगळं हे ओपन करावे लागतात फंक्शन वगैरे, असं काहीही नाही आहे फ्रेंड्स. मी सांगते, यूट्यूब चॅनल जर तुम्हाला ओपन करायचं असेल, हो सेटिंग आहेत ना, पण सेटिंग कोणत्या आहेत, ज्या मोबाईलमध्ये यूट्यूब चॅनल चालू करताना ज्या सेटिंग येतात, जे सांगितलं जातं का तुम्ही नाही का म्हणजे यूट्यूब चॅनल चालू करायचं आहे तर तुम्ही इथे इथे जा, हे ओपन करा, सेटिंग फक्त एवढ्याच आहेत. आता बाकीचे जण काही जण सांगतात वेगळे ॲप्स ओपन करा, त्याच्यामधून क्रोमवर जा, त्याच्यानंतर हे सर्च करा, गुगलवर जा, असं काहीही नाही आहे. मला आधी तसंच वाटलेलं आणि मी माझ्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं का मला हा चॅनल दुसऱ्याने ओपन करून दिला आणि त्याच्यानंतर ना मलाही असं वाटलं काहीतरी वेगळी सेटिंग वगैरे असते, पण जेव्हा मी स्वतः चेक केलं तेव्हा मला समजलं का सेटिंग वगैरे काहीही वेगळी नसते, सर्व सेमच असतं फ्रेंड्स. हा झाला आपला पहिला मुद्दा. तर आपण येतोय दुसऱ्या मुद्द्याकडे, तो असा की यूट्यूब चॅनल चालू केल्यानंतर ना एक्झॅक्ट आपल्याला त्याच्यावर काय टाकायचे आणि आपल्याला काय सांगायचे, हा सर्वात खूप महत्त्वाचा मुद्दा आहे फ्रेंड्स. आता मी बनवते तर मी हे ब्लॉग बनवते, माझे ब्लॉग घरातले असतात, रेसिपीचे असतात, जे माझं दैनंदिन जीवन आहे ज्याच्यामध्ये मी कुठे बाहेर जात असेल मी तेही दाखवत असते, कुठे मार्केटला गेले ते पण दाखवलेलंच आहे मी. आणि मी सर्व विषयांवर बोलते. म्हणजे आता बघा यूट्यूब चॅनल चालू कसं करायचं मी त्याच्यावरती तुम्हाला सांगते, किंवा बाकीच्या कोणत्या गोष्टी असतील, काही जर कोणी घरात आजारी असेल, मला वेळ नाही भेटला आहे, किंवा मी कुठे फिरायला गेली आहे, किंवा म्हणजे असं बाकीचं मी सर्व दाखवते, माझं ऑल आहे. तसं तुम्हाला जर बनवायचं असेल तर तुम्ही सेपरेटली एक कोणतं तरी बघा आधी तुमच्यामध्ये कोणतं स्किल आहे, हे खूप महत्त्वाचं आहे. आपलं आत्मपरीक्षण करणं हे खूप गरजेचं असतं. मग बघा दुसरे बनवतायत म्हणून त्यांचं बघून करायचं असं अजिबात करू नका. तुमच्यामध्ये जे स्किल आहे तेच तुम्ही वापरा, तेच तुम्ही शोधा आपल्यामध्ये काय आहे. आता एखाद्याचं कसं असतं, एखादं रेसिपी खूप छान करतं तर तुम्ही रेसिपीचे करा, कुणी गाणं चांगलं बोलतंय तुम्ही गाण्याचे ब्लॉग टाका, व्हिडिओ वगैरे पोस्ट करा, रील्स करा किंवा ब्लॉग करा, बोला तुम्ही गाणं तर बोला बोला, आणि तुम्हाला जे बाकी वाटतं गाण्याबद्दल तर त्याचं तेही लोकांना सांगा. तर काहींना कसं असतं, त्यांच्या इकडचं वातावरण छान आहे, म्हणजे त्यांचं गाव चांगलं आहे, त्याच्यात दाखवण्यासारख्या बऱ्याचशा गोष्टी आहेत, तुम्ही ते दाखवा जे आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, रिअल राहा, खरे राहा आणि जे आहे तुमचं तेच दाखवा.
काही वेगळं दाखवू नका, हे खूप महत्त्वाचं आहे. आत्ता फ्रेंड्स मी बघतीये का असा चाललंय का 15 जुलैपासनं बऱ्याच नवीन गोष्टी यूट्यूबमध्ये ॲड होत आहेत आणि बरेचसे चॅनल बंद होणार आहेत. हे जरा मी थोडंसं बातमी वगैरे एक दोन ऐकलेत, तर ते कशामुळे बरेचसे जण काय करतात, देखावा जास्त करतात, रिअल काही टाकत नाही आहेत, काहीतरी कुठेतरी म्युझिक ॲड करून दुसऱ्याचा आवाज वगैरे हे सगळ्या अशा गोष्टी करून ते टाकतात. आता यूट्यूब पण सतर्क झालेलं आहे. यूट्यूबला पण माहिती आहे का खरी मेहनत कोण करतंय आणि खरे व्हिडिओ कोण टाकतंय. ज्यांचे असे फसवेगिरीचे किंवा असं काहीतरी बनावटी चॅनल आहेत बरेचसे जणांचे, तर असे चॅनल आता बंद होणार आहेत फ्रेंड्स 15 जुलैपासून, म्हणजे उद्याच, आज 14 जुलै आहे. तर फ्रेंड्स हेच मला सांगायचं आहे की तुम्ही रिअल राहा आणि तुमच्यामध्ये आत्मपरीक्षण करा, तुमच्यामध्ये काय आहे ते तुम्ही शोधा आणि त्याबद्दलच तुम्ही व्हिडिओ करा. तुम्ही चॅनलला नाव देताना तुम्ही त्या संदर्भातच काहीतरी हे करून द्या का तुम्ही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे थंबनेल असतो. तुम्ही जो थंबनेल बनवता तर तो तुम्ही जे टायटल देता ते टायटल खूप महत्त्वाचं असतं. तुम्ही सपोज आता एखादा माझा व्हिडिओ, आजचाच व्हिडिओ आहे माझा, तर याला जर मी फक्त काहीतरी बोलते किंवा काहीतरी उगाचच सांगितलंय असं अजिबात करायचं नाही. टायटल देताना हे व्यवस्थित द्यायचं, कारण पुढचे जे बघणारे आहेत त्यांना वाटलं पाहिजे का नाही हा व्हिडिओ आपण ओपन करून बघितला पाहिजे. तर हेच मला सर्व तुमच्यापर्यंत घेऊन यायचं होतं आणि बोलण्यासारख्या अजून बऱ्याच गोष्टी आहेत, पण मी सगळ्या एका व्हिडिओमध्ये सांगणार नाही आहे. शक्यतो आता मी 10 मिनिटापर्यंतच करणार आहे. आणि तुम्हीही करताना जर तुमचे ब्लॉग वगैरे जर असतील तर तुमच्या एक 10 मिनिट 10-12 मिनिटापर्यंत ब्लॉग करत जा. हेच मला तुम्हाला आजच्या व्हिडिओमधनं सांगायचं होतं. आता तुम्ही बोलाल की तू एवढं सांगते पण तुला सबस्क्राईब वगैरे खूप कमी आहेत. हो, मान्य आहे मला सबस्क्राईब कमी आहेत, पण ते मी ऑब्झर्व केलं का मला सबस्क्राईब का कमी आहेत, माझं काय चुकलं हे मी तुम्हाला आधीच सांगितलं. मी 6 महिने चॅनल बंद ठेवलेला आणि 6 महिन्यानंतर ना मी चॅनल ओपन केला. त्याच्यावर आता मी एक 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 व्हिडिओ पोस्ट करते, जे मला वाटतं ते केलं पाहिजे तर ते व्हिडिओ मी करते. तर आता ही माझी परत सुरुवात झालेली आहे. परत तुम्ही अशी चूक करू नका. एकदा तुम्ही चॅनल ओपन केला तर तुम्ही टार्गेटच ठेवायचं की रोज आपला व्हिडिओ हा गेलाच पाहिजे, रोज आपण व्हिडिओ हा बनवलाच पाहिजे आणि रोज काहीतरी आपण टाकलंच पाहिजे. हे खूप महत्त्वाचं आहे, हे लक्षात ठेवा. कारण मी एवढं सिरियसली, मी आधीच सांगितलं, मी चॅनल एवढं सिरियसली घेतलं नव्हतं, पण मी आता तसं करणार नाही आहे. जे आहे ते सांगते. कारण पहिली गोष्ट म्हणजे आपल्याकडे जे स्किल आहे ते आपण वापरलं पाहिजे. आणि मला बऱ्याचशा अडचणी पण आल्या, कारण माझा मोबाईलचा वगैरे प्रॉब्लेम होता, असं बऱ्याच गोष्टी होत्या. पण ते सांगणं पण तसं पाहिलं तर चुकीचंच आहे, कारण तुम्हाला ज्या अडचणी येतात त्यातून तुम्ही मार्ग काढला पाहिजे.
तर ते मी आता इथून पुढे ठरवलं आहे का आपले जे काही प्रॉब्लेम्स असतील त्यातून आपण मार्ग काढत पुढे जायचं, तर ते सांगत बसायचं नाही, त्या गोष्टीचं भांडवल करायचं नाही. हे मी आता ठरवलेलं आहे. जे काही प्रॉब्लेम्स असतील तर ते आपण सॉल्व्ह करून त्याच्यातून पुढे जाऊयात. तुम्हीही तसंच करा आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये डेली व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करा. डेली व्हिडिओ हा तुमच्या चॅनलला गेला पाहिजे, एवढंच तुम्ही लक्ष. आणि जे आहे ते रिअल ठेवा. का व्हिडिओ काढण्यासाठी स्पेशली काही मेकअप केलं पाहिजे किंवा स्पेशली काही कपडे घातले पाहिजेत असं अजिबात फ्रेंड्स काही नाही आहे. तर महत्त्वाचं म्हणजे तुम्ही रिअल राहा, तुम्ही जसे आहात तसे राहा आणि जे जे आहे तुमच्यामध्ये ते दाखवण्याचा प्रयत्न करा. तर हेच मला आज तुम्हाला सर्वांपर्यंत घेऊन यायचं होतं. आणि जे माझे फ्रेंड्स चॅनल बघतायत, तर हा जो मी आजचा व्हिडिओ केला आहे, तर हे जे नवीन यूट्यूबर आहेत, जे माझ्यासारखे छोटे यूट्यूबर आहेत, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. आणि इथून पुढे पण असे ह्या रिलेटेड बरेचसे व्हिडिओ मी करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्या गोष्टींवरती मी स्टडी करणार आहे आणि ते व्हिडिओ मी करण्याचा 100% प्रयत्न करणार आहे. आणि असंच आपण सर्वांनी एकमेकांना साथ देऊ आणि असंच आपण पुढं जाऊ, असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येऊ आणि सर्वांनी एकमेकांना सपोर्ट करायचा. आता त्या विषयावर पण मी वेगळा व्हिडिओ बनवणार आहे, एकमेकांना सपोर्ट कशा प्रकारे करायचा. तर त्याच्यात, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होईल फ्रेंड्स, बोलण्यासारखं भरपूर आहे, सांगण्यासारखं भरपूर आहे, पण आपल्याला काहीतरी एक वेळेची मर्यादा दिलेली आहे त्या. तर चला फ्रेंड्स, भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपण आपली स्वतःची काळजी घ्या. Bye bye.